नम्मा होमिओपॅथी आरोग्य संजीवनी नमस्कार मी प्रांजली नम्मा होमिओपॅथी आरोग्य संजीवनी या कार्यक्रमामध्ये तुमचं मनापासून स्वागत या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण विविध गंभीर आजारांवर चर्चा करत असतो नम्मा होमिओपॅथीच्या महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये जवळपास एकवीस शाखा आहेत महाराष्ट्रामध्ये मुंबईतील दादरसह ठाणे पुणे नाशिक नागपूर संभाजीनगर अकोला नांदेड कोल्हापूर आणि सोलापूर या ठिकाणी शाखा आहेत नमोहोमिओपॅथी हे गंभीर आजारांवर शस्त्रक्रिया उपचार करतात आता गंभीर आजार म्हणजे नेमके कोणते तर त्यामध्ये वेरिकोज वेन्स आर्थरायटीज विटिलिगो अस्थमा डायबिटीस ऑटिझम यासारख्या आजारांचा समावेश आहे तुम्हाला जर हे कोणती लक्षणं दिसत आहेत तुम्हाला जर अशा कोणत्या गंभीर आजाराने ग्रासलं असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर त्वरित कॉन्टॅक्ट करून अपॉइंटमेंट बुक करू शकता आजचा आपला विषय आहे आर्थरायटीज आणि यावर मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहे डॉक्टर पवन चौबेसर डॉक्टर पवन सर हे गेल्या पाच ते सहा वर्षांपासून नमो होमिओपॅथीमध्ये सिनियर कन्सल्टंट म्हणून कार्यरत आहेत डॉक्टर तुमचं या कार्यक्रमात मनापासून स्वागत आपण आर्थरायटीज विषय तर जाणून घेऊयात मात्र डॉक्टर तुमचा एक वेल रिसर्च फॉर्म्युला आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल नमस्कार नम्मा होमिओपॅथीमध्ये आमचं एक वेल रिसर्च फॉर्म्युला आहे त्याचं नाव आहे इम्युनोजेनिक मायझ्मॅटिक सिक्स जनरेशन होमिओपॅथी ट्रीटमेंट आता इम्युनोजेनिक मायजमॅटिक सिक्स जनरेशन ओवेदिक ट्रीटमेंटला आपण एक्सप्लेन केलं तर इम्युनोजेनिक म्हणजे इम्युनिटी वाढवणारं किंवा असे रोग जे इम्युनिटी ज्यांच्यामुळे जे आपल्या शरीरात इम्युनिटी कमी झाल्यामुळे आपल्या शरीरात येतात आता समजा आपली इम्युनिटी कमी झाली तर शरीरात मोठे मोठे रोग येऊन जातील आणि आपल्याला ते त्रास देतील तर असं औषध आपल्याला घ्यायचं आहे ज्याच्याने आपली इम्युनिटी वाढली पाहिजे आपली हिलिंग कॅपॅसिटी वाढली पाहिजे शरीरात रोग आलाच नाही पाहिजे किंवा आला तर लवकरात लवकर बरं झाला पाहिजे हे फॉर्म्युला आमचं होमिओपॅथीमध्ये आम्ही करतो करतोय त्याला इम्युनोजेनिक म्हणतो मायझमॅटिक म्हणजे प्रत्येक रोग आपल्या शरीरात जेव्हा येतो त्याचे कारणं असतात आणि ते कारणाला शोधून त्याच्यावर आम्ही मेडिसिन्स त्याप्रमाणे प्रिपेअर करून त्या पेशंटला देतो आणि त्याप्रमाणे पेशंटला बरं करतो म्हणून कारण आपल्याला माहीत पडलं पाहिजे कारण की कारण माहीत पडल्यावरच आपल्याला माहीत पडेल की आपल्याला औषध कसं द्यायचं आहे आणि हा रोग परत नाही आला पाहिजे ते सर्वात महत्त्वाचं पार्ट आहे तर मायज इम्युनोजेनिक मायझमॅटिक सिक्स जनरेशन होमिओपॅथिक ट्रीटमेंट आता सिक्स जनरेशन म्हणजे आजच्या परिस्थितीत आपण पाहिलं आहे की लोकांना जे मोठे मोठे आजार आहे क्रॉनिक डिझिजेस आहे जसं डायबिटीज आहे बी पी आहे थायरॉईड आहे अस्थमा आहे कोलेस्ट्रॉल कॅन्सर असे रोग आहे जे खूप वयाचं नंतर होणारे आहे किंवा असे रोग आहे जे लोकांना लवकरात लवकर नाही होत होते पण आजच्या परिस्थितीत आपण पाहता की तरुण वयातही लोकांना हार्ट अटॅक येत आहे कॅल्श कोलेस्ट्रॉलचा त्रास होत आहे बी पीचं डायबिटीज अस्थमा कॅन्सर येत आहे तर हे जे परिस्थिती चेंज झालेली आहे खानपानमुळे बाकीचे परिस्थिती चेंज झालेल्या लोकांचं एक्सरसाइज न करणं हे जे स सगळं कारण आहे आणि याच्यात हे जे मोठे मोठे रोग लवकरात लवकर शरीरात येत आहे था त्यांना थांबवण्यासाठी आम्ही नम्मा होमिओपॅथीमध्ये मा इम्युनोजेनिक मायस्मॅटिक सिक्स जनरेशन होमिओपॅथी ट्रीटमेंट देतो आहे की लोकांना जे त्रास आ, आला आहे त्याला आपण थांबवू शकतो समजा कोणाला हे आ, रोग नाही आला पाहिजे त्याच्यासाठी पण औषध घेऊन त्याला प्रिव्हेंट करू शकतो आणि त्याप्रमाणे हे मिनोजेनिक मायझमॅटिक सिक्स जनरेशन होमिओपॅथिक ट्रीटमेंट लोकांना नम्मा होमिपॅथीमध्ये हेल्प करायचा प्रयत्न करत आहे नक्कीच अस्तुत्य असा हा फॉर्म्युला आहे डॉक्टर आता आपण आर्थरायटीस वळूया आपण बघतोय की हल्ली कमी वयातच आर्थरायटीसने ग्रास आहेत लोक तर आर्थरायटीस म्हणजे नेमकं काय हे आधी आपण जाणून घेऊया तर डॉक्टर ह्यावर थोडं तुम्ही प्रकाश टाकाल आर्थरायटीस म्हणजे सांध्यांचं सा दुखणं आता आर्थरायटीस हा आजच्या परिस्थितीमध्ये सर्वात कॉमन डिझीज झालेला आहे किंवा खूप कॉमन असं रोग झालेला आहे आर्थरायटीस म्हणजे वात आपण म्हणतो वात आ, सांध्यांचा रोग आहे ज्याच्यात प्रत्येक शरीराची सांध दुखणं त्यांच्यामध्ये सूज येणं त्यांच्यामध्ये स्टिफनेस येणं म्हणजे ते अकटतात पेशंटला हालचाल करताना त्रास असतो किंवा एका एक जागेला पेशंट बसून गेला आहे तो उठताना त्रास असतो हा जसं जसं वय वाढतो तसं तसं हा रोग वाढत जातो असं हा रोगाचा ती परिस्थिती चेंज होते जसं जसं हाडांची परिस्थिती चेंज होणार आहे जसं जसं वय वाढेल तसं तसं कॅल्शियम लेवल शरीराचं कमी होईल पण जेव्हा आर्थरायटीस शरीरात येतो ना आजच्या परिस्थितीमध्ये आम्ही बघितलं आहे की कमी वयातही आर्थरायटीस शरीरात येऊन जातो आता आर्थरायटीस हा असा रोग हो आहे की पेशंटला हातांचं जो सांधे असो पायांचे सांधे असो टाच असो मानेचे त्रास असो कंबरदुखीचे त्रास असो हे सगळे त्रास वातांमुळे पेशंटला त्रास देतात आणि हे आजच्या परिस्थितीत जास्त कामं झाल्यामुळे किंवा एका जागेला बसून कामं करण्यामुळे वर्क फ्रॉम होममुळे किंवा शरीराची परिस्थिती चांगली नसताना ना, हे रोग लवकरात लवकर शरीरात येतो आहे आणि याचे परिणाम असे आहे की जे हालचाल असते ते शरीराची कमी होऊन जाते शरीराला सूज देणं चालू होते पेशंटला समजत नाही की आपण याच्यावर कुठलं कुठलं ट्रीटमेंट करायचं म्हणून आपण नमावबेदीमध्ये जे वात आहे किंवा संधिवात आहे किंवा आर्थरायटिस आहे याच्यावर आपण खूप चांगलं ट्रीटमेंट देऊ शकतो ओके okay. uh, बरं डॉक्टर ह्याची सुरुवात कशी होते याची लक्षणं काय एखाद्याने कसं ओळखावं की आपल्याला आर्थरायटीस व्हायला सुरुवात झालेली आहे जसं आर्थरायटीस हा असा रोग आहे बेसिकली सांध्यांचं दुखणं आहे तर पेशंटला हे माहीत पडते की आपल्याला सांधे दुखणं चालू झालेलं आहे पण सांध्यांमध्ये पण जे स्पेसिफिक सांधे जास्त दुखतात जसं मानेचं त्रास झालेला आहे तर मानेचं मान मानचं त्रास चालू होईल किंवा कमरेमध्ये त्रास चालू होऊन जाईल पायांच्या नसा लागणं चालू होईल टोंगडी दुखतात टाच दुखणं चालू होतो त्याच्यात शोल्डरमध्ये म्हणजे फ्रोझन शोल्डरचा त्रास असतो त्याच्यासोबत हा त्रास असा आहे की आपण ब्लड टेस्ट वगैरे केलं त्याच्यात ब्लड टेस्टमध्ये एक आर्थ, आर्थ आर्थरा रुमॅटेड आर्थरायटीस आर फॅक्टर नावाचा एक टेस्ट असतो ते केल्यावर आपल्याला माहीत पडते की तो पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे त्याच्यात आपल्याला वाद येत आहे की नाही माहीत पडत याच्यात भरपूर प्रकार असतात त्या प्रकारमध्ये आपण जसं जसं चेक करत गेलो तसं तसं आपल्याला हे माहीत पडत जाईल मदे दुखी, मान दुखी, आ, गुडगे दुखी। तर तुम्हालाही जर अशी कोणती लक्षणं आढळत असतील स्वतःमध्ये म्हणजे सांधेदुखी मानदुखी गुडघे दुखी जर लक्षणं आढळत असतील तर त्वरित तुमच्या जवळच्या नमा होमिओपॅथी क्लिनिकमध्ये जाऊन अपॉइंटमेंट बुक करा आणि उपचार घ्यायला सुरुवात करा आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून डॉक्टरांशी थेट संपर्क साधू शकता तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही त्वरित कॉल करा आणि डॉक्टरांशी संपर्क साधा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही डॉक्टरांना विचारा आपल्याबरोबर एक प्रेक्षक जोडले गेलेले आहेत हॅलो नमस्कार माझं नाव रजनी आहे नमस्कार रजनी बोलताय आपण मी लातूर वर बोलते तर माझ्या सासूबाईंना गुडघे दुखण्याचा खूप त्रास होतोय आणि आम्ही त्यांना दाखवलं तर सर्जरी करा असं सांगितलेलं आहे त्यांनी रिप्लेसमेंटची पण त्यांना शुगरचा त्रास आहे तर आम्हाला थोडस जर आपल्या इकडे नमा होमिओपॅथी मध्ये ती सर्जरी टाळता येत असेल त्याच्यासाठी काही ट्रीटमेंट आहे का नमस्कार जसं तुम्ही सांगितलं आहे की त्यांना ऑस्टिओ आर्थरायटीसचा प्रॉब्लेम आहे आणि त्याच्यासोबत नी रिप्लेसमेंट करायला सांगितलं आहे तर ऑस्ट्रिओर्थरायटीस झाल्यानंतर जेव्हा पायाची परीस्ट, जी परिस्थिती असते जी गुडघ्याची परिस्थिती असते त्याच्यात खूप प्रमाणात जीज वाढलेली असेल त्याच्यामुळे त्यांना ऑस्ट्रिओर्थरायटीसमध्ये ऑपरेशन करायला सांगितलं आहे किंवा नी रिप्लेसमेंट तर आता डायबिटीज असताना हे ऑपरेशन थोडं रिस्की होऊन जातात आणि याच्यासोबत डायबिटीज असताना आपण हे प्रयास करायचा की आपल्याला ऑपरेशन करायची परिस्थिती नाही आली पाहिजे म्हणून नमा होम्योपथीमध्ये आम्ही संधी वातावरण जेव्हा तुम्ही डॉक्टर डॉक्टरने तुम्हाला नी रिप्लेसमेंट सांगितलं असेल किंवा असं सांग ऑपरेशन करायची परिस्थिती आलेली आहे हे सांगितलं असेल तरी आपण नमा होमिथीमध्ये याच्यावर उपचार घेऊ शकतो आमचे इम्युनोजेनिक मायजमॅटिक सिक्स जनरेशन होमिओपेथी ट्रीटमेंट आहे ती ट्रीटमेंट घेताना तुम्हाला याच्यावर नक्कीच उपचार मिळेल नक्कीच लाभ होईल आणि आपल्याला जेवढी शस्त्रक्रिया आहे आणि जेवढे ऑपरेशन आहे ते सगळं टाळता येईल धन्यवाद रजनी जी आणखीन एक प्रेक्षक आपल्या बरोबर जोडले गेलेत हॅलो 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 येस बोला नमस्कार माझं नाव मानसी हाय मानसी मी सध्या नऊ ते पाच चा आमचा आय जॉब असतो कंटिन्यू बसून राहावं लागतं त्याच्यामुळे माझं जरा पाठ दुखीचा त्रास होतोय आणि त्याच्यासोबत हातापायला मुंग्या घेतोय मी बरेच औषधही घेतले ज्याच्या वेदना कमी होता पण असा काही सहज इलाज काही झाला नाहीये तर मला हे असं विचारायचं होतं सरांना की याच्यावरती आपल्याला होमिओपॅथी काही मदत करू शकते का नमस्कार तुम्हाला नक्कीच आपण जे त्रास तुम्हाला होत आहे त्याला सर्वायकल स्पॉन्डलायसिस म्हणतात आणि हे मान मानदुखी किंवा कंबरदुखीमध्ये हा त्रास होतो स्पॉन्डिलायसिसचा त्रास आता तुम्ही जे आय टी व चं काम करताय किंवा ज्याच्यात तुम्हाला कंटिन्युएशनमध्ये लॅपटॉप यूज करावा लागतो मोबाईल यूज करावा लागतो थोडं मान खालती करून तुम्हाला हे कंटिन्युअसली अवर्समध्ये म्हणजे खूप तास कंटिन्यू बसावा लागतो आणि त्याच्यात काम करावं लागतो आहे त्याच्यामुळे तुम्हाला हा त्रास होत आहे तर नमा होमोपॅथीमध्ये आम्ही तुम्हाला जे जी इम्युनोजेनिक मायझमॅटिक सिक्स जनरेशन होमोपॅथिक ट्रीटमेंट आहे ते देताना आम्ही तुम्हाला त्याच्यातून हा त्रास कमी पण होईल याचा तुम्हाला हा त्रास थांबूनही जाईल याच्यासोबत तुम्हाला हा त्रास परत नाही आला पाहिजे त्याच्यासाठी पण आम्ही तुम्हाला मार्गदर्शन देऊ आणि औषध देऊन तुम्हाला बरं करायचा प्रयत्न करू धन्यवाद मानसीजी असं म्हटलं जातं की काळजी करण्यापेक्षा काळजी घेतलेली बरी तर तुम्ही हेच करा तुम्ही म्हणजे पुढे जाऊन आजार होऊ नये यासाठी तुम्ही जर सुरुवात झाली तेव्हाच तुम्ही जाऊन नमो होमिओपॅथी मध्ये अपॉइंटमेंट बुक करा आणि उपचार घ्यायला सुरुवात करा एक प्रेक्षक आपल्या बरोबर जोडले गेले दोन्ही वरन हॅलो बोला हा, हा मला इव्हेंट खूप त्रास होतो डॉक्टरांनी इव्हेंट सांगितले काही आहे का उपचार वगैरे हो नमस्कार जसं तुम्ही मला सांगितलं की तुम्हाला एवियनचा त्रास होत आहे मी शोमध्ये स्टार्टिंगलाही तुम्हाला सांगितलं की जे एन्क्लोजिंग स्पॉन्डिलायसिस आहे त्याला असं एव्हियन म्हणतात नेक्रोसिस आ, बेसिकली हा असा त्रास आहे ज्याचा तुम्हाला हिप जॉईंटमध्ये हा त्रास होतो आणि हिप जॉईंटमध्ये हा त्रास वाढवून पेशंटची परिस्थिती इतकी भयानक होऊन जाते की त्यांना डॉक्टर्स ऑपरेशन किंवा रिप्लेसमेंट करायला सांगतात तर चालताना उठताना बसताना पेशंटला खूप त्रास होतो आणि याच्यात असं नाही आहे की हे वयानुसार येणारा त्रास आहे हा कधी पण येऊ शकतो कोणालाही येऊ शकते म्हणून नमामध्ये आम्ही या त्रासावर नक्कीच तुम्हाला उपचार देऊ शकतो चांगलंच चांगलं औषध तुम्हाला प्रोव्हाइड करून तुम्हाला हे त्रासातून बाहेर काढू शकतो आमचं जे फॉर्म्युला आहे इम्युनोजेनिक मायझमॅटिक सिक्स जनरेशन होमिओथिक ट्रीटमेंट या फॉर्म्युलाच्या हेल्पनी आम्ही तुम्हाला नक्कीच मदत करू तर तुम्हाला हे त्रास आहे त्याच्यासाठी तुम्ही नक्कीच आपल्या जवळचा नम्मा होमिओथीमध्ये जाऊन व्हिजिट करा आणि त्याचा उपचारचा लाभ घ्या धन्यवाद okay. धन्यवाद माझं नाव आवेद्या तांबडे होमोपॅथिकमध्ये मी आले होते आणि त्याच्यामध्ये सुप्रिया मॅडमने मला मार्गदर्शन केलं वातीबद्दल दोन ते तीन वर्षासाठी त्यांची ट्रीटमेंट घेतली आणि त्यांनी गोळ्या दिल्यानंतर मला बरं वाटलं आणि नव्वद ते शंभर टक्के मला बरं वाटलं त्यांच्या गोळ्यामुळं आणि मी त्यांचे आभार सुप्रिया मॅडमचे आभार मानते नमस्कार मी दयानंद भारसकर राहणार घुटी मूळव्यतासाठी नम्मा होमिओपॅथी येथे ट्रीटमेंट एकवीस जुलै दोन हजार तेवीस सुरुवात केली सुरुवातीला खूप असा भयंकर त्रास होता पण नम्मा होमिओपॅथी जे ट्रीटमेंट चालू केली डॉक्टर्स प्रदीताई ठाकरे यांच्या मार्गदर्शनात खाली उपचार चालू केले आणि चार महिन्यानंतर खूप असा फरक जाणवला आणि <coughs> नम्मा होमिओपॅथीचे तसे आभार आणि डॉक्टर प्रीती ठाकरे यांचे पण आभार आणि खरंच खरंच खूप मला मूळवेधासाठी फरक जाणवला आहे धन्यवाद आर्थरायटीज वर आपली चर्चा अशीच सुरू राहणार आहे मात्र आता वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची आणि ब्रेक नंतर आपण पुन्हा भेटूया आणि पुन्हा आर्थरायटीज वर चर्चा करूयात ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत नमा होमिओपॅथी आरोग्य संजीवनी या कार्यक्रमामध्ये आपण आर्थरायटीज या विषयावर आज आपण चर्चा करतो आहोत आणि आपल्यासोबत आहे डॉक्टर पवन चोबे सर, नमस्कार सर डॉक्टर यामध्ये काही टाईप्स असतात का आर्थरायटीजमध्ये भरपूर टाईप आहे एक शंभरपेक्षा जास्त टाईप असतात पण जे कॉमन टाईप्स आहे मी तेवढं तुम्हाला एक्सप्लेन करून देतो जसं रुमॅटेड आर्थरायटिस एक आम वाद मावाचा त्रास आहे शरीरात आ, आम आम म्हणजे शरीराचं पित्त वाढवण्यानंतर शरीरातलं परिस्थिती चेंज होते याच्यासोबत आमवाद असा वाद आहे जे शरीराचं प्रत्येक सान्न्यांमध्ये दुखणं त्याच्यात सूज येणं त्याच्यात चालताना उठताना बसताना त्रास होणं हे त्रास देणारा त्रास आहे तो आणि एक आम वाद पेशंटला चालू झालात तर असं असतो की ते एक तर ब्लड टेस्ट केल्यानंतर तो त्याचा फॅक्टर माहीत पडते तर त्याच्यात आमवाद आहे की नाही आहे ते माहीत पडेल त्याच्यासोबत आमवाद एकदा वाढलं तर हातांची बोटं पायांचे बोटांमध्ये थोडंही वेदर चेंज झालं थंड झालं किंवा एका जागेला खूप काम करत आहे लिहिताना वगैरे बसताना कम्प्युटरचे काम करताना मोबाईल यूज करताना पेशंटचे हात वगैरे अकळून जातात आता वादमध्ये सर्वात जास्त त्रास दुखण्याचा तर असतोच पण त्याच्यासोबत अकडण्याचा त्रास खूप जास्त असतो आणि त्याच्यामुळे पेशंटला आमवाद जे अस ज्यांना आमवाद होतो त्यांना शरीराचा प्रत्येक सांधी दुखणं चालू होऊन जातात याच्यासोबत एक दुसरा वाद असतो तो सांधीवाद असतो सांधीवाद म्हणजे सांध्यांचा वाद असा वाद जे मोठे मोठे सांधे जे दुखतात सर्वात जास्त गुडघ्यांचा त्रास असतो त्याला आपण ऑस्ट्रिओ म्हणतो ऑस्ट्रिओ म्हणजे जेव्हा सांध्यांमध्ये दुखणं चालू होतो आणि त्यांचा जी चालू होते ते एकदा जी चालू झाले की सांध्यांमध्ये जे लिक्विड असतो तो कमी होणं चालू होतो हा वय अनुसार येणारा त्रास आहे आज आधीच्या परिस्थितीमध्ये साठचं नंतर आणि पन्नासचं नंतर हा त्रास यायचा पण आजच्या परिस्थितीमध्ये बत्तीस चौतीस किंवा चाळीसच्या वयात लोकांना हा त्रास जाणवतो आहे कारण की त्यांची रेग्युलर ॲक्टिव्हिटीज कमी झालेली आहे एक्सरसाईज कमी झालेली जी आहे जेव्हा ही जीज वाढते तेव्हा सांध्यांमध्ये एवढं दुखणं चालू होऊन जातो की पेशंट अक्षरशः एका जागेला बसून ट्रॅव्हलिंगसुद्धा दुसरं ट्रॅ दुसऱ्या सिटीपर्यंत ट्रॅव्हलिंग नाही करू शकत आहे किंवा एक स्टेअर चढताना किंवा पायऱ्या चढताना त्यांना त्रास होतो आहे चढताना उतरताना त्रास होतो आहे पेशंटला सूज गुडघ्यांवर सूज खूप जास्त प्रमाणात येत आहे हे सां हे त्रास संदेवातमध्ये होतो एक प्रकार अजून असतो त्याला आपण गावठी आर्थरायटीस म्हणतो किंवा गावठ म्हणतो त्याला रक्त त्याला मराठीमध्ये रक्तवाद म्हणतो आता हा आर्थरायटिसचा प्रकार जेव्हा शरीरात येतो तेव्हा आपल्याला एक ब्लड टेस्टमध्ये आपण जेव्हा चेक करतो तर युरिक ॲसिड नावाचा एक पदार्थ असतो mm -hmm. तो नॉर्मल लेवलमध्ये राहिला पाहिजे समजा तो नॉर्मल लेवलपेक्षा जास्त शरीरात जमा होत चालला आहे तर mm -hmm. तो आपल्या जॉईंट्सवर किंवा सांध्यांवर जमा होईल mm -hmm. आणि छोट्या जॉईंट्सवर मॅक्झिमम तो त्रास देतो म्हणजे हातांच्या बोटं आणि पायांच्या बोटांमध्ये आणि त्याच्यामुळे सूज येणं किंवा दुखणं आणि रुच्च परिस्थितीमध्ये आपले जे कामं असतात ते सगळं थांबून था था था। जातात म्हणून हा त्रास गावठी आर्थरायटीस किंवा रक्तवाताचा असतो जेव्हा आपल्याला क कमरेत किंवा मानेत त्रास असतो हो तो पण आर्थरायटिसचा प्रकार आहे त्याला आपण स्पॉन्डेलायसिस म्हणतो मानेमध्ये जेव्हा हा त्रास असतो मानेचे मनके असतात त्या मनक्यांमध्ये जेव्हा जीज होणं चालू होते आणि मनक्यांचे नसा लागणं चालू होतो मनक्यांमध्ये दुखणं जसं मानेचे त्रास आहे समजा तर मानेचं दुखणं मानेपासून हातापर्यंत दुखणं हात मुंग्या येणं हे सगळं प्रकार जेव्हा चालू होतो तेव्हा याला आपण सर्वायकल स्पॉन्डेलायसिस म्हणतो असाच प्रकारचा त्रास जेव्हा आपल्याला कमरेमध्ये होतो okay. कमरेची नसा लागतात okay. कमरेमध्ये जेव्हा जी चालू होतो कमरेंचं चा मनक्यांमध्ये त्रास असतो हो आणि मनक्या कधी कुठेतरी पडल्यानंतर किंवा खूप जास्त कामं झाल्यानंतर जा किंवा कधी कधी एक्झर्शन झाल्यानंतर okay. हे सगळं प्रकार जेव्हा येतो त्याचे ते आप तेव्हा आपण त्याला लंबर स्पॉन्डेलायसिस असं म्हणतो okay. खूप लोकांमध्ये जेव्हा मनक्यांमध्ये मा कमरेच्या मणक्यांमध्ये जेव्हा नसा फसून जातात किंवा नसा जे असतात जे सेन्सेशन कॅरी करतात त्याच्यातलं सायटिका नावाचा एक त्रास असतो की ते नसा जेव्हा मणक्यांमध्ये अडकतात आणि तिकडे जी झालेली आहे त्याच्यामुळे त्यांचा ते त्यांच्यात होणारा त्रास आणि कमरेत होणारा त्रास तो त्रास कमरेपासून पायापर्यंत जातो त्याला आपण सायटिका असं त्रास म्हणतो तो पण वादाचा एक प्रकार आहे याच्यासोबत एक असं प्रकार आहे ज्याला जो थोडा रेअर डिझीज म्हणजे खूप कमी प्रमाणात आहे पण आजच्या परिस्थितीमध्ये तो त्रास पण वाढत चालला आहे त्याला एन्कोलॉजिंग स्पॉन्डिलायसिस असं म्हणतो आपण किंवा हा असं त्रास आहे ज्याच्यात आपण खूप इझिली नाही भेटणार एक आ, श शंभर किंवा हजार लोकांमध्ये कुठल्या तरी एका पेशंटला तुम्हाला हा भेटेल आणि हा ब्लडमध्ये आपल्याला टेस्ट केल्यानंतर हा माहीत पडते याचात एच एल ए बी ट्वेंटी सेवन नावाचं एक टेस्ट करतो आपण ब्लडमध्ये ते जेव्हा पॉझिटिव्ह येते तेव्हा हा पेशंटला एन्क्लॉजिंग स्पॉन्डिलायसिस आहे असं म्हणता येईल आणि या स्पॉ एन्कलॉजिंग स्पॉन्डिलायसिसमध्ये असं असतो की जे आपलं हिप जॉईंट असतात कमरेचा जे जॉईंट असतो त्या जॉईंटमध्ये जे बोन्स असतात ते हॉलो होतात म्हणजे जे हाडं असतात त्यांच्यामध्ये जी चालू होते आणि ते वीक होतात आणि हळूहळू अशी परिस्थिती होऊन जाते की ते समजा त्याच्यावर आपण उपचार नाही करतं ते ना ते तुटू शकतात आणि समजा ते तुटले तर त्याच्यानंतर खूप लोकांना हिप रिप्लेसमेंट असं ऑपरेशन किंवा शस्त्रक्रिया करायला सांगतात तर आपल्याला समजा याच्यातून कुठलाही रोग असं वाटत आहे की हा रोग आपल्या शरीरात येत आहे किंवा असा रोग आपल्याला त्रास देत आहे दुखणं सू सूज येणं त्रास वाढत आहे गेले काही दिवसापासून असो किंवा काय गेले काही वर्षापासून असो तर आपण या त्रासाला खूप सिरियसली घेतला पाहिजे आणि लवकरात लवकर नम्मा होमिओपॅथीमध्ये याचा उपचार करून आपण याला बरं करायचा प्रयत्न करू नक्कीच डॉक्टर आज मला कळलं की इतके सारे प्रकार आहेत आर्थरायटीजमध्ये आणि शक्यतो आर्थरायटीज म्हणलं किंवा हे जे प्रकार तुम्ही सांगितले त्याच्यावर उपचार घ्यायला जर आपण गेलो डॉक्टरांकडे तर सर्जरी हाच एक उपाय सांगितला जातो मात्र नमा होमिओपथीमध्ये विना स्टिरॉइड्स हे इथे उपचार केले जातात ही खरंच बाब आहे तर जर तुम्हाला जर अशा प्रकारची लक्षणं आढळत असतील तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर त्वरित कॉन्टॅक्ट करा अपॉइंटमेंट बुक करा आणि लवकरात लवकर उपचार घ्यायला सुरुवात करा नमा होमिओपथीच्या महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये जवळपास एकवीस शाखा आहेत महाराष्ट्रामध्ये मुंबईतील दादरसह ठाणे पुणे नाशिक नागपूर संभाजीनगर अकोला नांदेड कोल्हापूर आणि सोलापूर या ठिकाणी शाखा आहेत डॉक्टर मगाशी बोलताना मी तुमच्या तोंडून ऑस्ट्रोपोरासिस हे हा शब्द ऐकला तर ऑस्ट्रोपोरासिस म्हणजे नेमकं काय ऑस्ट्रोपोरोसिस म्हणजे जेव्हा शरीरांच्या हाडांची परिस्थिती अशी होऊन जाते जसं एक मधुमक्खीचा छत्ता असतो ना ज्याचा तशी परिस्थिती निर्माण होते शरीर शरीरचे जे हाडं असतात ते हॉलो होऊन जातात आता हा ही परिस्थिती लेडीजमध्ये सर्वात जास्त दिसते कारण की ज आफ्टर मिनोपॉस किंवा पिरियड्स बंद झाल्यानंतर त्यांच्या शरीरातलं कॅल्शियम डिपॉझिशन कमी होऊन जातो म्हणून त्यांच्या हाडांचं दुखण्याचं प्रमाण जास्त वाढत जातो आणि हाही परिस्थितीमध्ये आल्यानंतर त्यांचे जे हाडं असतात ते खूप वीक होऊन जातात आणि अक्षरशः वीक झाल्यानंतर त्यांना फ्रॅक्चर होण्याचे चान्सेस पण खूप असतात दुखण्याचे चान्सेस खूप असतात ते त्रास वातमध्ये जातो आर्स्ट ऑस्ट्रो आर्थरायटीसमध्ये जातो रुमेटेड आर्थरायटी म्हणजे संधीवादमध्ये आमवादमध्ये किंवा रक्तवादातही जाऊ शकतो म्हणून जेव्हा अशी परिस्थिती येते किंवा आपल्याला असं जाणवत आहे की आफ्टर पीरियड्स बन बंद झाल्यानंतर किंवा मेनोपॉज चालू झाल्यानंतर आपण समजा होमिओपॅथीचं नम्मा होमिओपॅथीचं चा, ट्रीटमेंट चालू केलं तर आपल्याला ते भरपूर प्रमाणात लाभ देणार आहे आणि आपला हे त्रास आपल्याला तिकडेच थांबवता येईल तर आर्थ्रायटिस या विषयावर डॉक्टर पवन सर यांनी आपल्याला महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केलेले आहे आपण अनेक लक्षणं ऐकली अनेक प्रकार आर्थरायटीस काय आहेत ते आपण जाणून घेतलेलं आहे पवन सर धन्यवाद तुम्ही आम्हाला योग्य ते मार्गदर्शन केलं तुम्हाला जर यापैकी कोणती लक्षणं आढळत असतील तर जवळच्या नम होमिओपॅथी क्लिनिक मध्ये जाऊन कन्सल्ट करा आणि योग्य ते उपचार त्वरित घ्या नम्मा होमिओपॅथी आरोग्य संजीवनीम्मा होमिओपॅथी आरोग्य संजीवनी